काय म्हणताय?
तुमच्या युट्यूबवर मी दररोज बघतो, आता सुद्धा दाखवलं तर तुमचंच असणार तिथे.
बघा युट्यूबवर ना.
मी ते विचार करायला लागलोय.
तर नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आपण निघालो आहोत आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनासाठी. पोचलो बरं का आदमापुरात. आज एकदाच बाळूमामाच्या दारात. जास्त वेळ न घालवता म्हटलं पटकन जाऊ आणि लाईनला लागू, का तर दर्शन घ्यायचं होतं. आणि दर्शन पण एक 15 ते 20 मिनिटातच आमचं झालं बघा. बाळूमामाच्या नावाने झालं मित्रांनो दर्शन बाळूमामांचं. काही दर्शन घेतलं इथं मागं, इथंच रूम भेटली आपल्याला. रूम पण मंदिराच्या जवळ भेटली, गाडी पण लावली बघा इथंच, काहीच प्रॉब्लेम नाही. हे दुकान आहे बघा इथं, बाह्याने आपल्याला रूम दिली इथं. मित्रांनो हे आहेत निखिल पाटील. तर ह्यांचं इथं दुकान पण आहे आणि वरती रूम आहे तिथं. जर कधी कोणाला लागले रूम तर एकदम स्वस्त दरात, एकदम व्यवस्थित.
बिंदास.
आणि मंदिर एका मिनिटाच्याच अंतरावर, इथंच मंदिर आहे, सगळं तुम्हाला व्यवस्थित मिळेल इथं, काहीच अडचण येणार नाहीये. आणि एकदम म्हणजे गाडी पार्किंगला पण जा, गाडी समोरच लागते तिथं, दुकान पण समोर आहे, सगळी सोय मिळणार, काय पाहिजे ती मिळेल.
सगळी सोय होणार.
इथं नंबर तुम्हाला स्क्रीनवर देतो मी, त्या नंबरवर कधी जरी आदमापूरला यायचं असलं तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करा.
निखिल पाटील नाव आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि बिंदासमध्ये रूम वगैरे तुम्ही फोनवर सुद्धा बुक करू शकता. आदमापूरला काही अडचण येणार नाही, एकदम मंदिराला चिकटूनच आहेत रूम, लागूनच आहेत रूम, दोन पावलाच मंदिर.
दोन पावलावरच आहे.
म्हणजे इथनी तुम्ही चालत गेला तर अर्ध्या मिनिटात मंदिरात जाऊ शकता, एवढं जवळ मंदिर आहे. त्याच्यामुळे कधी जरी आदमापूरला आला तरी तुम्ही इथं या दुकानावरती यायचं, बिंदास फोन करायचा, नंबर टाकतो स्क्रीनवरती, दिसेल तुम्हाला नंबर, त्याच्यावरती कधीही कॉन्टॅक्ट करा.
येऊ शकता. ओके, आभारी आहे.
धन्यवाद, आभारी आहे. तर शुभ सकाळ मित्रांनो, हे आहे सकाळ सकाळचं दृश्य मंदिराच्या शेजारचं. मित्रांनो दर्शन रात्रीच घेतलंय आपण, पण सकाळ सकाळ म्हणलं परत तिथं परिसरात यावं म्हणलं, जरा फोटो वगैरे काढावे. हा परिसर आहे बाळूमामांच्या मंदिराचा. नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आदमापूरमध्ये. काय नाव आहे तुमचं?
अशोक शामराव सावंत.
अशोक.
अशोक शामराव सावंत.
बरोबर, तुमचं काय नाव?
मारुती दिनकर चौगुले.
मारुती दिनकर.
चौगुले.
बरोबर, आपले फॅन आहे ती भेटलेत आपल्याला इथं आदमापूरमध्ये. बघता व्हिडिओ तुम्ही, कसे वाटतात?
छान, एकदम एक नंबर आहे.
एक नंबर.
एक नंबर आहेत ना?
सरपंच पदचं एक नंबर मध्ये.
काय राहिले
सरपंच पदचा, कुठला सरपंच पदचा? आनंद वाटला मला मी, तुम्ही एवढ्या ह्याच्यातून ओळखलं मला. बाकी काय चाललं?
बाकी निवांत, देवाची सेवा.
निवांत आहे. इथंच असता का देवाची सेवा आदमापूरमध्ये?
देवासेवा.
झाले 18 वर्ष झाले सेवा.
18 वर्ष झाली का?
हा.
अरे वा वा, छान आहे, अभिनंदन तुमचं, एवढी सेवा करताय तुम्ही देवाची. नमस्कार, काय तुमचं नाव?
राजेश चौगुले.
राजेश. तुम्ही पण सेवेला असता इथं?
सेवेला असतो.
बरं बरं बरं. आवडतात व्हिडिओ बघता तुम्ही कंटिन्यू?
होय, बघतोय की हो.
आवडतात ना?
कायम आवडतंय, छान आवडत.
बरं बरं. काय नाही, लोकांचं फक्त मनोरंजन करायचं आणि हसली पाहिजेत लोक, एवढंच उद्देश असतो माझा.
हो, असले बा एवढं एवढं. नाही नाही,
तेवढंच आहे फक्त. पण आता तुम्ही भेटला, तुम्ही सांगता एवढं खूप मला म्हणजे आनंद वाटला मला.
नाही, छान आहे तुमचं. आनंद.
धन्यवाद सर.
धन्यवाद. ओके.
नमस्कार मित्रांनो, कुठलं गाव आपलं?
नमस्कार. लवळ.
लवळ. कुठं? कुर्डवाडीच्या तिथं का?
हा.
माढा तालुका. बरोबर, ठीक. आदमापूरमध्ये भेटले बघा हे आपले फ्रेंड, त्यांनी ओळखलं आपल्याला लगेच. ओळखल्यानंतर ते म्हणजे व्हिडिओ खूप छान असतात आपले, आवडतात ना व्हिडिओ सगळे?
एक नंबर ना.
एक नंबर ना, आवडतं सगळे.
होय.
मला बी समाधान भेटतं, बाकी काय नाही, हे एक समाधान असतं. त्या समाधानामुळे काय होतं, अजून मला ऊर्जा येते व्हिडिओ बनवायसाठी. धन्यवाद, भेटू परत.
धन्यवाद. हो.
तर मित्रांनो, इथं भेटतो बाळूमामांचा आंबील प्रसाद. आपले जे सेवेकरी भेटले होते त्यांनी सांगितले तुम्ही काही करा पण हा आंबील प्रसाद घेतल्याशिवाय इथून जाऊ नका. त्यामुळे आपण आलोत आंबील प्रसाद घेण्यासाठी. ते ग्लास वगैरे असतात तिथं, ग्लास धुवून घेतले आणि लाईनला गेलो.
ते बारक्या चप्पल बाहेर काढ.
आंबील प्रसाद घेतल्यानंतर ग्लास वगैरे धुवायचे आणि धुवून परत इथं ठेवायचे असतात व्यवस्थित दोघं. बरं का मेजर, काय करायचं माहिती आहे का, बायकांना का नाही नाश्ता करून द्यायचा नाही अजिबात.
हम्म. हम्म.
काय करायचं, जिथं जाईल ना पुढं हॉटेलमध्ये तिथं म्हणायचं हे नाही बरोबर हॉटेल, नुसतं तंगवत तंगवत नाही, पर कोल्हापूरच गाठायचं.
हा. हा. संध्याकाळ
जेवायच्या टायमिंगला ते पर वैताग.
संध्याकाळला आपल्याला मिळेल नाही तर मग लय वैतागलं.
बायका अशा वैतागल्यात ना, काल दिवसभर घरचं खाल्लंय आणलेलं बांधून, आज तरी निदान बाहेरचं सांगा म्हणतात खायला काहीतरी. फार वैतागून गेले, अशा पिछडून यायच्या, फार रडकून आणायच्या दोघींना बी.
लय तांडव करतील का?
करू दे की बघू काय काय म्हणताय पाट उठून.
पहाटे उठून आम्हाला स्वयंपाक करायला लावला आणि उरत उरक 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 उरक.
असं किती वाजता उठलाय तुम्ही पहाटे?
4 वाजता उठलोय आम्ही.
नक्की सांगा, देवाची शपथ घेऊन सांगा किती वाजता उठलाय?
हा, आम्ही घड्याळात नव्हतं बघितलं.
नाही, ही उठली 4 वाजता, तुम्ही तुमचं गाड्या 100% बंद पडलेलं दिसतंय.
खरं सांग, खरं सांग.
खरं सांगा, खोटं बोलायचं नाही.
हा
पावणे
बरं आम्ही काय म्हणतोय, मग नाश्ता कुठं करायचा आणि काय करायचंय,
करू की एखाद्या हॉटेलमध्ये?
काय खायचंय? बरं तर आमचं असं ठरलंय हा, जिथे चांगलं हॉटेल असेल तिथे थांबायचं का हो?
काय? हा हा.
हो, अशा नॉर्मल ठिकाणी मजा नाही यायला, माहितीये का?
जे चांगलं काय होतंय बायकांना अजिबात, आणि जे चांगलं गाव होईल तिथं थांबू आपण फक्त.
हायजिनिकचा प्रॉब्लेम येतो. चांगल्या ठिकाणी, चांगल्या ठिकाणी.
थोडं लांब का जायचं आहे ना? नाही नाही, तुमच्या भुकाची काळजी आहे आम्हाला, भूक लागली तुम्हाला कळतंय आम्हाला.
नाही, काल दिवसभर झालं की काल एन्जॉय.
काल दिवसभर भाकरी खाल्ली ती दिवसभर तुम्हाला काल
हो, किती छान झालंय घरचं घरचं.
मस्त झालं एकदम. पण आज तुम्हाला आम्ही सांगणार कुठं काहीतरी, काळजी करू नका अजिबात. चालायचं का मग?
चला चला, चांग भलं
चला, बाळूमामाच्या नावानं चांगले. चला, परतीचा प्रवास सुरू झालाय आमचा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. काय म्हणताय?
तुमच्या युट्यूबवर मी दररोज बघतो, आता सुद्धा दाखवलं तर तुमचंच असणार तिथे.
बघा युट्यूब वर जा,
मी ते विचार करायला लागलोय.
आता कितीतरी लोक भेटली आणि आम्ही कोल्हापूर, ज्योतिबा, महालक्ष्मी
लय लोक भेटले आम्हाला.
हा, ठीक करतो की काय.
सगळीकडं.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत शेळेवाडी या गावात. ह्या गावात बऱ्यापैकी खावा बनवायचे केंद्र आहेत बघा.
ताई, दूध कशाचं आहे?
आहे की आमची कोजागिरीचं दूध आटवलेली ती एक रील आहे.
म्हशीचं आहे का? म्हशीच्या दुधापासून बरेच म्हणजे खवाच ना का बर्फी बनवतात?
बर्फी बर्फी.
बर्फी बनवतात इथं. इथं बर्फी घ्यायसाठी थांबलो बघा. थांबल्यानंतर ह्यांनी सुद्धा मला ओळखलं. ओळखलं नक्की
होय, ओळखले का? मी बघितलंय का तुमचं युट्यूबवर?
कसं काय वाटतं?
युट्यूबवर ना? व्हिडिओ कसे काय
होय होय, तुमचं लायक आहे तुमचं, मी माझ्या याला फॉलो आहे.
आहे ना? फॉलो पण आहे ना?
होय.
अरे हो, समाधान. थांबलो होतो आम्ही बर्फी घेण्यासाठी, कारण की ते बघा घरगुती प्रकारे बर्फी तयार करतात. म्हणजे शेळेवाडी ना गावाचं ना?
हो, शेळवाडी चिपळूणमध्ये मेन गाव.
शेळेवाडी आहेत सगळ्या गावात, म्हणजे बर्फी बनवायसाठी
पिंटू शेटचे फॉलोअर्स आणि फॅन ठिकठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात.
म्हणजे जाईल तिथं भेटतायत.
तुषार बर्फी टाका, तुषार बर्फी.
तुषार बर्फी ना?
हा, तुषार बर्फी.
बरोबर. तुमचं काय नाव?
सागर पाटील.
सागर पाटील ना? सागर पाटील, शेळेवाडी.
हा.
बर्फी घ्यायला आलो, पण घेता घेता म्हणल्यावर तुम्हाला कुठेतरी बघितलं, या बघितलंय म्हणल्यानंतर मग त्यांनी ओळखलं. अरे म्हणलं. आणि रोज सकाळी ताजी ताजी बनवतो का?
हो, ताजे ताजेच बनव.
सगळं ताजी ताजी असते.
हो का काय?
हो.
हा.
हे बघा,
गाडा आली तरी त्यांची बघत असते.
कोल्हापूर आदमापूर रोड आहे.
क्लिक करायची.
ह्या रोडवरती सगळीकडं बर्फी तयार करतात. सकाळ सकाळी एकदम फ्रेशमध्ये बर्फी असते, फ्रेशमध्ये तयार करतात. आता आदमापूरवरून निघालोय आम्ही, कोल्हापूरला निघालोय बघा. नमस्कार मित्रांनो, हे आहे हॉटेल सोंगाड्या. कोल्हापूर आदमापूर जो रोड आहे त्यावरती जाता जाता दिसलं मला, माहिती होतं ह्या रोडवरती हॉटेल आहे, पण हे सोंगाड्या बघा, एकदम महाराष्ट्रात प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल सोंगाड्या. आणि आतमध्ये हॉटेल बी तसंच आहे बरं का, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसतं तसं.